आपले नेते आदरणीय राजभाऊ आंधळकर साहेब, अरुण भाऊ, अनिल काका, रेणके आप्पा, रमेश अण्णा, केशव बापू, स्टेजवरील सर्व नेते मंडळी, वैराग आणि वैराग भागातून आलेले सर्व ज्येष्ठ आणि तरुण बांधवांनो, आज विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपले नेते राजभाऊ हे उभं आहेत आणि त्यांची चिन्ह धनुष्यबाण आहे. वास्तविक पाहता ही निवडणूक तुमच्या आमच्या वैराग आणि वैराग भागासाठी फार महत्त्वाची आणि आपल्या पुढील पिढीतील भविष्याची ही निवडणूक आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले असताना त्या ठिकाणी आपण सभेला हजर होता. या वैराग आणि वैराग भागामधून नानांनी पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाचं काम केलं. आज आपल्याला रमेश अण्णांनी सांगितलं, रमेश अण्णा तुम्ही त्यावेळेस त्यांच्या पार्टीत होते. वैराग तालुका न करू द्यायचं पाप या माणसाने केलं. नानांनी शेतकरी कामगार पक्ष सोडून दिला आणि वैराग तालुक्यासाठी आपण प्रवेश केला. परंतु ह्या सर्व गोष्टी तिथं आपण सांगितल्या. आज वैराग तालुक्याचा प्रश्न त्या दिवशी राजाभाऊंनी मुख्यमंत्री साहेबाला सांगितला. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की ज्यावेळेस वैराग तालुका महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तालुका निर्मिती होईल त्यावेळेस पहिल्यांदा काय असेल तर वैराग तालुका केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द त्या ठिकाणी दिला. MIDCचा प्रश्न राजाभाऊंनी त्या ठिकाणी मांडला. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की गाडीत बसल्या बसल्या मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही. रस्तापूरच्या माळावरच्या पाण्याचा प्रश्न नानांनी घेतला होता, तीही राजाभाऊंनी त्यावेळेस तिथं काम सुरू केलंय. महत्त्वाचं म्हणजे आपल्या वैराग आणि वैराग भागासाठी संतनाथ सहकारी साखर कारखाना चालू करणं फार मोठं गरजेचं आहे. कारण इतर व्यापारी, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी कारखाना बंद असल्यामुळं या 10-12 वर्षामध्ये आपला व्यवहार व्यवस्थित नाही. आपला सर्वसामान्य माणसाला, तरुण बांधवाला कुठल्याही प्रकारची आर्थिक व्यवस्था नाही. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आजपर्यंत आपल्या पिढी बर्बाद झाली, परंतु आपल्या नंतरची पिढी बर्बाद होऊ द्यायची नसेल तर राजभाऊ आमदार झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, ही मनात खुणगाठ आपण मानली पाहिजे. कारण गेल्या 30-25 वर्षापासून रेणके आप्पा लिंगायत आपल्या लिंगायत समाजाला नुसतं गुंगवत गुंगवत गेले, परंतु लिंगायत समाजाच्या मन्मथ स्वामी मठाला राजाभाऊला शब्द टाकला समाजाने आणि त्या ठिकाणी मन्मथ स्वामीच्या मठाला लिंगायत समाजाला आता तिथं काम सुरू केलं. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा विषय आप्पा निश्चितपणा लिंगायत स्मशानभूमी असेल, पंढरपूर रस्ता असेल, या दोन्ही ठिकाणचा आपण रस्ते केल्याशिवाय राजाभाऊ करून राहणार नाही. बुद्ध स्वामीचंही शेड चालू आहे आणि आपल्या अण्णाभाऊ साठे नगरला पप्पू बुद्धविहारलाही राजाभाऊनी त्या ठिकाणी 35 लाख रुपये निधी दिले. मला सांगा, सर्व समाजाला सांभाळून नेणारा माणूस, सर्वसामान्य माणसासाठी आपलं आयुष्य वेचणारा माणूस, या माणसाला आपण निवडून द्यायचं नाही तर निवडून कोणाला द्यायचं? मी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो, मी आपल्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतो, कारण वैराग आणि वैराग भागातून असल्या जितका लीड द्यायचा की परत तलप या विरोधकांनी केली नाही पाहिजे, इतका लीड द्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. कारण राजाभाऊ ही तुमच्या प्रेमापोटी मारलेली माणसं आहेत. निवडणूक ही कार्यकर्त्यांनी मतदारांनी हातात घेतलेली आहे. जेव्हापासून आचारसंहिता लागली भाऊ, तेव्हापासून हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदार हे तुमच्यासाठी जीवाचं रान करून आणि रक्ताचं पाणी करून पळतंय. हे जी जाण तुम्हाला आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद तुम्हाला आहे, प्रत्येकाचे सहकार्य तुम्हाला आहे, प्रत्येकाचं आशीर्वाद तुम्हाला निश्चितपणा लागणार नाही. परंतु एक शब्द भाऊ आम्ही तुम्हाला देतो की आम्ही तुमच्यासाठी नानांसारखं प्रेम केलंय, तुम्ही आमच्यावर नानांसारखं प्रेम करता, आम्ही तुम्हाला नानांच्या रूपात या ठिकाणी आपण बघतो. त्याच्यामुळे या भागातून आम्ही मतदान तुम्हाला देणार म्हणजे नाना उभा राहत असं समजून आम्ही प्रत्येकजण काम करतोय, ही लांब लक्षात ठेवा. कारण तालुका निर्मितीचा प्रश्न तुम्ही निश्चितपणानं मिटवणार आहे, कारखान्याचा प्रश्न तुम्ही निश्चितपणानं मिटवणार आहे, MIDCचा प्रश्न निश्चितपणानं मिटवणार आहे. या वैराग आणि वैराग भागाचं कल्याण केल्याशिवाय आपण राहायचं नाही, हा शब्द मी आम्हाला देतो. आणि आपल्या सर्वांना एक माझी हात जोडून विनंती आहे, बहुला बोलायचं आहे, बराच वेळ झालेला आहे, आंधळकर साहेब भरपूर वेळ बोलले आहेत, आंधळकर साहेबांमुळे सगळं ओके झालाय कार्यक्रम, त्याच्यामुळं काय अडचण नाही. मला सांगा की आपण या स्टेजवर बसल्यावर आंधळकर साहेब असतील, रमेश अण्णा असतील, अरुण भाऊ असतील, रेणके आप्पा असतील, या सगळ्यांनीही तिकडचा कारभार बघितला, त्या कारभाराला कंटाळून या ठिकाणी आले, राजाभाऊचं नेतृत्व मान्य केलं. सर्वसामान्य माणसाला, सगळ्या समाजाला, सर्वांना सांभाळून नेणारा म्हणजे आपला नेता आहे. या नेत्याची मान निश्चितपणानं राजाभाऊ तुम्हाला, राजाभाऊला शब्द देऊ का सगळ्याच्या वतीनं? हात वर करून सांगा, हात वर करून जरा मोठ्यानं वरडून सांगा जरा.
भाऊ, ही प्रेम वैराग आणि वैराग भाग तुम्हाला देत आहे आणि निश्चितपणानं सांगतो बापू, सुधीर बापू, तुमच्या उत्तर बार्शी तालुक्यापेक्षा जर नाही वैराग आणि वैराग भागानं लीड नाही दिला तर आम्ही बी वैराग भागाचं नाव सांगणार नाही. हा शब्द या सर्वसामान्य माणसाच्या देतो, कारण ही शब्द जी राजभाऊला दिलाय ती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यावर आणि तुमच्या सगळ्याच्या जीवावर हा शब्द दिलाय. आणि निश्चितपणानं उद्याच्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून राजभाऊला आपण आमदार करू आणि जे आपल्या मागण्या महत्त्वाच्या आहेत त्या मागण्या निश्चितपणानं राजभाऊ पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. जिथं जाईल तिथं राजभाऊ पाणीच काढतेत. मुख्यमंत्री असताना सुद्धा मुख्यमंत्र्याची बी सभा आपण बघितली. त्याच्यामुळं निश्चितपणानं आपण सर्वजण राजभाऊला सहकार्य करा, आशीर्वाद द्या आणि राजभाऊच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहा. राजभाऊ निश्चितपणानं आम्ही वैराग आणि वैराग भागातून लीड दिल्याशिवाय राहणार नाही एवढा शब्द आपल्याला देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.